साहेब, आजच्या तुमच्या गडहिंग्लजच्या दौऱ्याचं नेमकं कारण काय?
आता निवडणूक सुरू आहे. मी या विभागाचा लोकप्रतिनिधी आहे. मला या जनतेने जवळजवळ 20 वर्ष निवडून दिलेलं आहे. तर आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भक्कम आघाडी करणं हा माझा उद्देश आहे आजचा येण्याचा.
साहेब, परवा जनगर्जना LIVE मी तुमची बाईट घेतली, त्यामध्ये तुम्ही सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजपा ही आमची युती आहे, तो आमचा अजेंडा आहे महायुती म्हणून लढणे. आणि आता अशा नेमक्या कुठल्या घडामोडी झाल्या की भाजपाची आणि आपली युती तुटली?
नाही, भाजपाची आणि आमची युती तुटली का नाही तुटली मला माहिती नाही, कारण जे उमेदवार आम्ही ठरवले होते भाजपाचे ते सगळे आमच्याकडे आहेत.
पक्ष बदल
ते मला माहिती नाही, पण ते सगळे उमेदवार आम्हाला जे आम्हाला पाहिजे ते आहेत,
पक्ष प्रवेश कर ते तुमच्याकडे आहे. साहेब, ही युती तुटण्यामागं नेमकं कारण?
भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत.
चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एक झाले, त्याचा इम्पॅक्ट मानावा का?
नाही, हा इम्पॅक्ट नाही. मुळात मी त्यावेळेस सुद्धा सांगितलं होतं की शिवाजीराव पाटील आमदार आणि नंदाताई बाभुळकर या शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या यांची आधी आघाडी झाली होती. त्यांची आघाडी चालते, मग आमची दोन आघाडी का चालत नाही?
मग साहेब, आमदार शिवाजीराव पाटलांनी गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये जर लक्ष घातलं तर त्याचा काय इम्पॅक्ट आपल्या गडहिंग्लज नगरपालिकेवर काय प्रभाव होईल असं वाटतंय का?
नाही, तर शिवाजीराव पाटलाचा काही संबंधच नाही. म्हणजे त्या आता अर्थात हा संबंध आहे तो जनसुराज पक्षाचे विनय कोरे जे आमदार आहेत त्यांचा. आणि एक महिन्यापूर्वी मी भाकीत केलं होतं की जनसुराज पक्ष आणि जनता दल ही युती होणार आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांना मी अवगत केलं होतं. विचारा ना, केलं का नाही?
साहेब, मग भाजप राष्ट्रवादी बरोबर नसल्याचा प्रभाव गडहिंग्लज नगरपालिकेवर काय होईल?
कोण नसल्याचं?
भाजप राष्ट्रवादी पक्षाबरोबर नसल्याचा प्रभाव.
भाजपचे कार्यकर्ते आमच्यावरच आहेत ना.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
ओके.